सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन बघणारे चॅनल आहे आपले, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार चारशे एकतीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार एकशे बावन्न क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे दोन रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर पांढरा कांदा. आवक होती एक हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये.